हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं preet's kitchen या चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया आपण अगदी झटपट आणि सोप्या गावाकडच्या पद्धतीने हरभऱ्याची सुकी भाजी. चला तर वेळ न घालवता स्टार्ट करूया रेसिपी. सर्वात आधी इथे मी भाजी खुडून स्वच्छ करून घेतलेली आहे. या भाजीला धुवायचं नसतं, कारण धुतल्याने भाजीची चव बिघडते. भाजी खूपच घाण असेल, माती वगैरे लागलेली असेल तर एका पाण्याने धुवू शकता. नंतर थोड्या हिरव्या मिरच्या भाजून घेऊया. मी आता भाजून घेते. हे बघा, हिरव्या मिरच्या भाजून झालेल्या आहे. आता काढून घेऊया. नंतर मिक्सरला न बारीक करता हाताने वाटून घेऊया. हे बघा, हिरवी मिरची मी बारीक वाटून घेतलेली आहे. नंतर एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊया. नंतर दोन छोटे चम्मच जिरे टाकूया त्यात. बारीक केलेला लसूण टाकूया. लसूण फ्राय करून घेऊया. लसूण फ्राय झालेला आहे. नंतर त्यात बारीक केलेली हिरवी मिर्च टाकूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कमी जास्त. मी तिखट करते त्यामुळे थोडी जास्त टाकते हिरवी मिर्च. मिक्स करूया. नंतर चवीनुसार मीठ टाकूया.
मिक्स करूया. नंतर हरभऱ्याची भाजी टाकून घेऊया. भाजी जर जास्त असेल तर आधी थोडी टाकून मिक्स करून नंतर उरलेली टाका. सर्व जर एकदाच टाकते तर मिक्स होत नाही लवकर, त्यामुळे मी अर्धी आता टाकते. मिक्स करून झाल्यानंतर उरलेली नंतर टाकते. मिक्स करूया. हे बघा, मिक्स करून झालेली आहे. नंतर उरलेली टाकूया भाजी. मिक्स करूया परत. ही भाजी शिजायच्या आधी खूप मोठी दिसते, शिजून झाल्यानंतर थोडीशीच होते. हे बघा, भाजी मिक्स करून झालेली आहे. नंतर ना थोडंसं हाताने पाणी टाकूया, अगदी थोडं पाणी. या या पद्धतीने टाकायचं पाणी, शिंपोडा द्यायचा. मिक्स करूया एकदा परत. नंतर कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती झाकण देऊन सात आठ मिनिट भाजी शिजून घेऊया. अधूनमधून एकदा चेक करूया भाजी. भाजी शिजलेली नाही आहे अजून. मी मिक्स करते, परत झाकण देऊन तीन चार मिनिट भाजी शिजून घेते. हे बघा, भाजी मस्तपैकी शिजून झालेली आहे. आता गॅस बंद करूया.